नमस्कार फॅमिली, आज यांचा उपवास होता, त्यामुळे टिफिनला मला द्यायची होती यांना खिचडी. खिचडीचा डब्बा घेऊन ते निघाले होते जॉबवरती. काय करतायत म्हणून मी थोडंसं वरनं त्यांच्याकडे पाहत होते, तर बघा किती जोरात गेले ते. आणि मुलं पण बघा किती गोंधळ करत होते सकाळी सकाळी. तर मायराचे आणि मानसचे अक्षरशः भांडण चालले होते, दोघांचं एकमेकांना मारणं चालू होतं. मानस मायराला एवढा त्रास देतो ना, अजिबात तिला काही करू देत नाही तो. आणि परत तोच स्वतःहून रडत बसतो. अगोदर तोच खोडी काढतो मायराची आणि परत रडतसुद्धा माझ्याकडे येतो. म्हणजे त्याला असं वाटतं की लगेच आईनं दिदीला मारावं. तर बघा मानसच बघा किती मस्ती करतोय, तिच्या हातातनं सगळ्या गोष्टी ओढून घेतो तो. त्याला घेऊन गेले किचनमध्ये, तर हा त्याने पराक्रम केला, खाण्याचा कलर पूर्ण सांडला होता. आणि दुपारी मला एवढा कंटाळा आला होता ना, काही करावंसं वाटत नव्हतं, पण तशीच उठले आणि किचनकडे जाऊन पहिला चहा ठेवला. चहा पिल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, वातावरणसुद्धा छान होतं. मग नंतर.